मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या महिलांना या योजनेचे पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. योजनेमध्ये होणारे बदल, योजनेसंदर्भात घेतले जाणारे सर्व निर्णय पाहिजे असेल तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची तुमची कोणतीच अपडेट जी आहे ती मिस होणार नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी राज्यामध्ये एक जुलैपासून सुरुवात झाली आणि अर्ज जे आहे ते सुरुवातीला नारी शक्ती दूत ॲपवरती महिलांकडून भरून घेण्यात आले. पण या ॲपवर मोठ्या प्रमाणात महिलांचे अर्ज आल्यामुळे ॲप हँग होऊ लागले. ॲप संदर्भात प्रश्न किंवा समस्या ज्या आहेत ते निर्माण होऊ लागल्या. महिलांना फॉर्म भरता येणे असहाय्य झाले. त्याचमुळे सरकारने नवीन पोर्टल जे आहे ते सुरू केलं आणि त्यानंतर महिलांना पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी मिळाली. या योजनेची अर्ज करण्याची सा तारीख देखील वाढली. आता एकतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. लाडकी बहीण योजना ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या महिलांना आता परत फॉर्म भरावा लागणार आहे. याचा अर्थ ज्या महिलांचा फॉर्म भरलेला आहे, अगोदर भरलेला आहे पण त्यांना पैसे आले नाहीत, तर अशा महिलांना ॲपवरती किंवा पोर्टलवरती, या ठिकाणी पोर्टलवरती तुम्हाला रिसबमिट नावाचा ऑप्शन आलेला आहे. तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो पुन्हा भरावून त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. रिसबमिट नावाचा ऑप्शन तुम्हाला पोर्टलवरती आलेला आहे किंवा ॲपवरती. या ठिकाणी ॲप तर आता सध्या ओपन करून जवळपास पाहिलेच नाही कुणी आणि त्या ठिकाणी अर्जही भरून घेतले जात नाही. त्यामुळे सर्वच महिला या पोर्टलवरती फॉर्म भरत आहेत. तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, पोर्टलवर फॉर्म भरलेला आहे, तर तुम्हाला पोर्टलवर त्या ठिकाणी आलेला असणार आहे रिसबमिट ऑप्शन. जर योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला रिसबमिट नावाचा ऑप्शन आलेला असेल. तर या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेचे पहिल्या हप्त्याचे दोन महिन्यांचे ते तीन हजार रुपये आहेत, पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. पण अपात्र आणि उशिरा अर्ज केलेल्या महिलांना सत्तावीस ऑगस्टपर्यंत, काही महिलांना सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार आहेत. तिथून पुढे दर महिन्याचे पैसे मिळतील. मात्र आता लाडक्या बहिणींच्या पोर्टलवर अर्ज पुन्हा या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या पोर्टलवर पुन्हा अर्ज जे आहे ते जमा करायचा आहे, कारण त्यांना री रिसबमिट हा जो पर्याय आहे तो आलेला आहे. रिसबमिट हा पर्याय दिसत आहे कारण अर्जामध्ये काही त्रुटी आहेत, त्यामुळे अर्ज पुढे मंजूर होऊ शकला नाही. तर अशाच महिलांसाठी खुशखबर आहे, रिसबमिट नावाचा ऑप्शन आलेला आहे. तुम्हाला रिसबमिट केल्याच्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो मंजूर होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू, धन्यवाद.